स्वतःची मुलगी निवडून आणता आली नाही.
आणि प्रारब्ध आम्ही दोघं बहीण भाऊ मिळून ठरवू असंही म्हणाले तुम्हाला.
ठरवू असं म्हटलं होते.
हा,
नाही, आता प्रारब्ध हा विषय खूप मोठा आहे. प्रारब्धावर मी आताही बोललो की प्रारब्ध ठरवण्याचा अधिकार बीड जिल्ह्यातल्या जनतेला आहे, कुठल्या व्यक्तीला नाही आहे.
चॅलेंज आहे तुम्हाला.
आणि ईश्वरानं ठरवायचा असतो कुणाचा प्रारब्ध. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवणं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. ते तसं का बोलतात त्यांनाच माहिती, त्यांनाच विचारलं पाहिजे की त्यांना प्रारब्ध काय वाटतो. पण दुसरा विषय अवकातीवर आला. तर अवकात म्हणजे काय? अवकात कशावर काढायची? पैशावर. ठीक आहे, ते काय चूक बोलले? ते बरोबर बोललेत. माझी अवकात नाहीच आहे, कारण माझी अवकात नाही म्हणूनच मी एक साखर कारखाना उभा केला. तो कारखाना मी अवकात नाही म्हणूनच चालवतोय, मी वेळेत भाव देतोय. कुठल्याही शेतकऱ्यांचा रुपया ठेवला नाही, कुणाच्या जमिनी फुकट घेतल्या नाही, कुणाला रुपया कुठली केस माझ्यावर नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे माझी अवकात नाहीच आहे, ते खोटं बोललेच नाही. त्याच्यानंतर ते काय म्हणलेत, मला ह्या गोष्टी बोलायच्या नव्हत्या, पण ते बोलले की स्वतःची मुलगी निवडून आणता आली नाही. खरं आहे, नाही आणता आली, पण मला तुमच्या सर्वांच्या माध्यमाला विचारायचे, आपल्याला प्रिय आईवडील की मुलगा मुलगी? तर माझं मत असं सांगाल की आईवडील. स्वभावामध्ये जर विचार केला तर आईवडिलाला परमेश्वराच्या पहिलं स्थान आहे असं म्हणणार आम्ही कार्यकर्ता आहे, आणि जसं शास्त्र सांगते त्यांना काय निवडून आणता आलं नाही, मी कसा बोलू? त्याच्यामुळे मी माझ्यावर काय बोलायचे त्यांनी ठरवावं, मला दुसरं काही बोलायचं. धन्यवाद.
thank you.
की मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बीड लोकसभेची उमेदवारी दुसऱ्यांदा दिलेली आहे आणि हा विजय मी नक्की खेचून आणणार.
नेमकी काय आव्हान असणार आहेत, कशा पद्धतीने तयारीला लागलेले आहेत, आता नेमकं सुरुवात देखील केली.
नाही, मला या निवडणुकीमध्ये आव्हान कुठलंही वाटत नाही, कारण ही निवडणूक जनतेने सर्वसाधारण लोकांनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठलंही आव्हान असायचं काय नाही, विना आव्हानाची ही निवडणूक आहे आणि बीड लोकसभेचा खासदार म्हणून मी येणाऱ्या काळामध्ये निवडून जाणार.
प्रचाराचे कुठले मुद्दे असतील, नेमकं कुठला मुद्दा घेऊन तुम्ही पुढे जाणार आहे?
प्रचाराच्या मुद्द्यामध्ये प्रचार कुठल्या मुद्द्यावर झाला पाहिजे, तर प्रचार विकासावर झाला पाहिजे. तुम्ही विकास काय केला आहे, किती वर्ष झालं तुमचा या संसदेमध्ये तुमचा खासदार आहे आणि त्या खासदारांनी आतापर्यंत काय कामं केली, कुठल्या विचाराचे आहेत. जर आता इथून मागच्या काळामध्ये 15 वर्षापासून एकाच विचाराचे खासदार आहेत आणि आता या काळात पण 15 वर्षानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीचे ज्या उमेदवार आहेत त्यांना मागे 15 वर्षात काय काय योजना दिल्या, काय काय इथे एखादा प्रोजेक्ट आणला, याच्यावर बोलावं लागेल.
शरदचंद्र पवार यांनी आपल्यावरती दुसऱ्यांदा विश्वास ठेवून आपल्याला दुसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे.
शिवाजी महाराजांचे आता संवाद साधला तुम्ही, शिवाजी महाराजांनी आशीर्वाद दिलाय तुम्हाला?
एक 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 एक
मागच्या वेळेस आपल्याला प्रीतम मुंडे विरोधात होत्या, आता यावेळेस पंकजा मुंडे आहेत विरोधात, कसं बघता?
नाही, मला काहीही वाटत नाही आहे. मागच्या वेळेस जी जनता माझ्यासोबत होती ती जनता माझ्यासोबत आहेच आणि आता बीड जिल्ह्यातल्या सर्वसाधारण लोकांना असं वाटत होतं की हे पुढारी नकोत, ते पुढारी विरोधात आहे. त्याच्यामुळे आता जनता माझ्यासोबत आहे, जनता आमच्या पक्षासोबत आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार मानणारी जनता आहे. या लोकांना महाराष्ट्रात जे जे काही घडलं आहे ते आवडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता तर या आघाडीबरोबर राहणारच आहे, पण बीड जिल्ह्यातली सर्व आघाडीचे घटक पक्षसुद्धा एकत्रित राहून सर्व आम्ही एक ताकदीनं ही निवडणूक लढू आणि ताकदीनं सर्व जनता आम्हाला आशीर्वाद देऊन संसदेत पाठवू.
शिवाजी महाराज शिवाजी गडावर शिव
आज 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 नारायणगडावर तुम्ही नतमस्तक झालाय. शिवाजी महाराजांशी तुम्ही संवाद साधला, भेट घेतली, शिवाजी महाराजांनी आशीर्वाद दिला.
बिलकुल दिला, त्यांनी सांगितलं ना आशीर्वाद माझा तुम्हाला आहे म्हणून त्यांनी सांगितलेलंच आहे, त्याच्यात काही शंका नाही आहे. पण आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान असणारा हा गड आहे, या गडावर येऊन एक आमची श्रद्धा आहे, या श्रद्धेचं आपण हे केलं पाहिजे, आदर करून श्रद्धेच्या ठिकाणी जाऊन आपण नतमस्तक झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी आज इथं आशीर्वाद घ्यायला आलो. बाबांनी सुद्धा सांगितलं की माझा आशीर्वाद तुम्हाला सदैव आहे.
योगायोग दुसरा एक योगायोग आहे आज
घातलं का बाप्पा? अहो दुसरं काय साकडं घालणार, आता खासदार कराही साकडं घातलंय.
बाबा. दुसरा योगायोग आहे की आपण आज येत आहे त्यावेळी मनोज जरांगे पाटील हे सुद्धा नारायणगडाच्या पायथ्याशी येत आहेत. आपण आणि त्यांची येण्याची वेळ बहुधा सारखीच आहे. आपण त्यांची भेट घेणार आहात किंवा आपली चर्चा होणार आहे इथं?
नाही, आदरणीय दादा येणार आहेत हे मला इथं आल्यावरच कळलेलं आहे. आणि किंवा समजा जी त्यांचा नियोजित कार्यक्रम असेल, मी पण मला रात्री 6 वाजता उमेदवारी 5:45 डिक्लेअर झाल्याच्यानंतर मी पहिल्या दिवसापासून असं म्हणतो की मला माझ्या श्रद्धास्थानावर जाऊनच मी करायचं. रात्री बाबांशी पण मी बोललो की मी उद्या येतोय, निवडणूक डिक्लेअर झाली की मी 15 मिनिटात बाबांना फोन केला आणि मी आपला आशीर्वाद घ्यायला गडावर नतमस्तक व्हायला येतोय, त्यांनी या म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर त्यांची परवानगी घेऊन त्यांच्या ट्रस्टीच्या परवानगीनं मी इथं आलेलो आहे. त्याच्यामुळं हा विषय याचा आशीर्वाद घेऊन सर्व ज्योती मेटे देखील इच्छुक होत्या.
ज्योती मेटे इच्छुक आहेत, कसं बघता याकडे आणि मतात विभाजन होऊ शकते का?
नाही, आता हा विषय मला तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून कळतोय की आदरणीय ताई पण इच्छुक होत्या, कशा बघतात, म्हणजे मी त्यांच्याकडे आधारानं बघतोय, बीड जिल्हा पण त्यांच्याकडे आधारानं बघतोय. बीड जिल्ह्याला काय हवंय ते सर्वांनी करावं एवढी माझी विनंती.
काय आहे त्यांना आव्हान काही असेल?
पंकजाताईंनी काल बोलत असताना सांगितलं तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुम्हाला शुभेच्छा देखील दिल्या, मात्र असं तगडं काही आव्हान नाही अशा पद्धतीने देखील त्यांनी म्हटलं. नेमकं कसं पाहता त्यांच्या या याच्यावर?
त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचा धन्यवाद मानतो की त्यांच्या शुभेच्छाच्या जीवावर मी खासदार म्हणून संसदेत जाईल.
मात्र आव्हान तगडं नाही उमेदवारांच्या संदर्भामध्ये बोलत असताना त्यांनी बोललं.
मी येणारा काळ ठरवेल, येणारा काळ ठरवेल की आव्हान कुणाच पुढे काय आहे, कारण तुमच्या पुढं तुम्ही केलेल्या कामाचा मांडणी करावं लागेल की मी हे केलेलं आहे, त्याच्यामुळे तो आव्हान आहे की नाही. मी पण म्हणतो माझ्या पुढं काहीच आव्हान नाही, कारण त्याला बीड जिल्ह्यात राहून आव्हानाला सामोरं जावं लागतं. बीड जिल्ह्यात न राहणारे उमेदवार आल्यावर काय आव्हान असायचं?
रखडलेल्या रेल्वेला बाप्पा इंजन लावतील पुढे.
मागच्या वर्षी
मी येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्याचा विकास काय असतो हा खासदार झाल्यानंतर दाखवेल, कारण मी बीड जिल्ह्याला एक सर्वसाधारण घराण्यामध्ये जन्म घेतल्यानंतर मी शेतकऱ्यांसाठी काय केलं असं कुणीतरी मला माध्यमाने विचारलं की असं माझ्यावर म्हणलं, तर मी बीड जिल्ह्यामध्ये डोंगराळ तालुका आहे माझा केज, त्या तालुक्यामध्ये एक साखर कारखाना उभा केला, नुसता उभा केला नाही, 9 महिने काही नेते म्हणले की 9 महिने 9 दिवस लागतात, पण या पट्ट्यानं 9 महिन्याच्या आतच ही केलं, तर ते मी 9 महिन्याच्या आतच कारखाना उभा केला. नुसता उभा केला नाही तर साखर कारखाना उभा करून त्याची प्रगती करतोय, त्याची कॅपॅसिटी वाढवतोय आणि शेतकऱ्यांना कंटिन्यू चालवून दरवर्षी सलग मागच्या ज्या दिवशी कारखाना चालू झाला तेव्हापासून एक वर्षही बंद नाही. दुष्काळ असला तरी पण माझा कारखाना बंद झालेला नाही आहे आणि त्याच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांची सेवा करतोय. बीड जिल्ह्यात नव्हे तर मराठवाड्यात सर्वाधिक भाव पहिली उचल द्यायचं काम माझ्या येडेश्वरी कारखान्याच्या माध्यमातून मी केलेलं आहे. ही माझं कर्तृत्व आहे.
2000
त्याच्यामुळं माझं कर्तृत्व जे आहे या माझं सिद्ध करायची मला गरज नाही आहे. माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला, सर्व तालुक्याला, पाटोदा तालुका असेल, बीड तालुका असेल, गेवराई तालुका असेल, माजलगाव तालुका असेल, परळी तालुका असेल, अंबाजोगाई तालुका असेल, केज तालुका तर कार्यक्षेत्रच आहे, वडवणी तालुका असेल, धारूर तालुका असेल, सगळ्या तालुक्याचा इव्हन आष्टी तालुक्याच्या सुद्धा काही भागाचा ऊस मी माझ्या येडेश्वरी कारखान्याला आणून त्या लोकांना न्याय दिला आहे, त्यांना भाव दिला आहे आणि त्यांना पैसे देतोय. कुणाचेही पैसे ठेवलेले नाहीत, एक रुपया उशीर नाही. माझं महिन्याची महिन्याला तुमच्या माध्यमाच्या बाबतीत सांगतोय की मी वेळेची वेळेला पेमेंट काढतोय. कुणाचं 2 वर्ष नाही FRP देत नाही, एक रुपया FRPचा मी इथून मागं ठेवलेला नाही आहे आणि दरवर्षी पेमेंट देतोय, सर्वाधिक भाव देतोय आणि सर्वाधिक उच्चांक यावर्षी तर झाला आहे की 9 lakh जवळपास माझं गाळप झालेलं आहे.
Yes sir.
त्याच्यामुळे यावर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीने गाळप.
तुम्ही देखील शेतकरी पुत्र आहात.
2019च्या लढाईमध्ये आपण आपल्यासोबत धनंजय मुंडे होते, आता मात्र विरोधात आहेत. आता कसं आहे असेल?
माझ्यासमोर बीड जिल्ह्यातली जनता आहे, माझ्यासोबत जनतेच्या जीवावर मी ही निवडणूक लढत आहे. पुन्हा.